स्थानिक गुन्हा शाखा मोठी कारवाई पाच गावठी पिस्तूल नऊ जिवंत काडतुसे व पल्सर मोटरसायकल जप्त तीन आरोपी ताब्यात अहिल्यानगर जिल्ह्यात अवैध शस्त्र साठा व गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्यासाठी स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरच्या पथकाने मोठी कारवाई केली आहे गुप्त माहितीच्या आधारे श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे हद्दीत छापा टाकून तीन संशयितांना पकडण्यात यश आले असून त्यांच्याकडून पाच गवठी पिस्तुल नऊ जिवंत काडतुसे व पल्सर मोटरसायकल असा एकूण चार लाख नऊ हजार मुद्देमाल आरोपी, शिवाजी मगर योगेश मच्छिंद्र पाच गवठी पिस्तुल नऊ जिवंत काडतुसे पल्सर मोटरसायकल एकूण मुद्देमालाची किंमत चार लाख नऊ हजार रुपये प्राथमिक चौकशीत आरोपीकडे शस्त्रे विक्रीसाठी आणल्याचे स्पष्ट झाले आहे या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली तर पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांच्या नेतृत्वाखाली पार पडली या पथकात पोलीस हेड कॉन्स्टेबल पंकज व्यवहारे अतुल लोटके उमेश खेडकर दिगंबर कारखेले मल्लिकार्जुन बनकर दीपक घाटकर फुरकान शेख प्रशांत राठोड विशाल तनपुरे व उमाकांत गावडे यांनी सहभाग घेतला स्थानिक शाखेच्या या कारवाईमुळे जिल्ह्यात अवैध शस्त्र विक्रीचा मोठा प्रयत्न उधळला पोलिसांच्या या यशस्वी कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरच्या अधिकारी आणि त्यांच्या टीमनी श्रीरामपूर आणि नेवासा या भागामध्ये जे जुने गुन्हेगार आहेत तर त्या ठिकाणी काही झडती घेतली तेव्हा त्यांना तीन आरोपी मिळाले आणि त्यांच्याकडे पाच अग्निशस्त्र मिळालेली आहेत आणि नऊ जिवंत काडतुस मिळालेली आहेत हे पाच जी अग्निशस्त्र आहेत ही त्यांनी त्यांच्याकडे स्वतःकडंच म्हणजे ठेवलेली किंवा इतर ठेवलेली अशी मिळालेली आहेत एक मोटरसायकल मिळालेली आहे हे सर्व जे जप्त केलेलं आहे आणि पोलीस आता तपास करते की अग्निशस्त्र ही नेमकी कुठून आणलेले आहेत आणि ही कुठल्या कारणासाठी वापरण वापरण्यासाठी आणलेले आहे त्याचा तपास पोलीस करत आहेत अग्निशस्त्र जे आहे ते कुठे सापडली खाली कोणतं संबंध आहे जे श, आ, हे जे श्रीरामपूरमध्ये ही अग्निशस्त्र सापडलेली आहेत आणि यातले हे जे दोन जण राहणार आहेत ते नेवाशाचे आहेत आणि एक नगर शहरातला आहे अशा ह्या तिघांच्याकडे ही अग्निशस्त्र मिळालेली आहेत आणि यांचा आपण तपास पुढे करतो आहोत की या यांना नेमकी यांनी प्रोक्युअर कुठून केलेली आहेत आणली कुठून आहेत आणि पुढे याच काय करणार होते खर तर म्हणजे कट्ट्याचा वापर झालेला एक घटना मागच्या आठवड्यामध्ये घडली त्यामध्ये श्रामपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डरचा पण गुन्हा नोंद झाला आणि तो जो आरोपी आहे तो अटक झाला त्याच्याकडनं ते अग्निशस्त्र पण जप्त करण्यात आलेला आहे हे निश्चितच म्हणजे एक म्हणजे बिना लायसन्स किंवा बिना परवाना कट्टा बाळगणं किंवा त्याचा वापर म्हणजे हे निश्चितच म्हणजे जी बाब आहे तर ती म्हणजे एक गुन्ह्याचा प्रकार आहे आणि आमचा जो भर आहे किंवा आमचा फोकस आहे तो याच्यावरतीच असेल की कुणाकडं अशा पद्धतीनं इलिगल वेपन्स आहेत तर त्यांच्यावरती धाडी टाकून ते जप्त करणं आणि अशा आरोपींच्या विरोधामध्ये कठोरात कठोर कारवाई करण्याचं आम्ही म्हणजे आमचं निश्चितच धोरण आहे आणि त्या पद्धतीनं इथले जे पोलीस आहेत तर ते या बाबतीमध्ये निश्चितच म्हणजे एफिशियंट आहेत आणि अशा आरोपींच्या विरोधामध्ये आपल्याला दिसेल भविष्यामध्ये कठोर कारवाई जी आहे ती निश्चित होईल